अरुण टोपकर कळंबा यांचा बैजा आणि ढेरेमामा नागदेवाडी यांचा बारशा. गाडेवान बंडाभाऊ खिलारे. शंकना घोग यांचा हनम्या. हो, पैरं कोण आहे हो पलीकडचं? दाजी पाटील पाचगाव. कोणाचे आहे बाई? तलाटे, बेडग तलाटे का? आणि हे उजवीचं पुंड घरचे जोडणा गेल्या काय? गाडीवान कोण बसणार आहे? कवठे महांकाळ. वळिवडे. रॉकेट फुल्या शिवाजी चौले आलकुड आणि ढपळापूर आयुमाने. जनरलला सुटणार गाडी. पुन्हा जाऊया शिरोली. शिरोली आणि पलीकडचं शिरोली. कशाला सुटणार गाडी? बघाटात. वसगडी शिंगमोडकर आणि मुडशिंगी. राशिवडे वाडकर आणि ह्यो सरनाईक. बघाटात पळणार आहे काय? त्यांचा नाव त्या
हा, टोपतात.
टोपता त्या बंड्या. आणि ह्यो शिरोळ आहे काय?
यो कंदलगाव.
कंदलगाव.
नितीन संगपा.
नितीन संगपा. पहिला नाव काय? सुंदर्या आणि औषध. गाव कुठलं? चिंचवाड. तर जनरलला सुटणार आहे बघटाला.
कुमटे नंदू देशमुख.
कुमटे आणि इचलकरंजी.
ए बैल मालकाचं नाव काय? सचिन गुरु.
सचिन गुरव.
सचिन गुरु इचलकरंजी आणि नंदू देशमुख.
कुठल्या कुठल्या गटात सुटणार गाडी?
बघ गटाला.
बघटाला काय? वळिवडे. कुठल्या गटात सुटणार आहे? बघटाला. ढपळापूर तळंदगे. बघटाला पळणार आहे. बघटाला पळणार आहे गाडी. ढवळी. पलीकडचा बैल हो ढवळीचाच आहे. कुठल्या गटात गाडी सुटणार आहे? बघटाला. कुठल्या गावचा आहे हो? रुकडीचा. आणि तो पलीकडचा मानगाव. रुकडी आणि मानगाव. कुठल्या गटात सुटणार गाडी? बघटाला.